This music is on Dot net.
एका बाजूला प्रभू श्रीरामांचं नाव घेणारा गड आणि दुसऱ्या बाजूला अवघ्या सहाशे मावळ्यांचा स्वाभिमान आणि त्यांच्या पाठीशी छत्रपती संभाजी महाराजांची अमर आज्ञा, स्वराज्य राखा. हा गड होता रामशेज. दगडांचा नव्हे तर इथल्या रक्तात मिसळलेल्या प्रत्येक बाण्यांचा. इथे प्रत्येक वारा सांगतो, जिंकणं नसतं फक्त संख्येवर, शिवरायांच्या विचारांवर आणि मावळ्यांच्या इराद्यांवरही इतिहास आणि गड हा लढवला जातो. तर हो मंडळी, आज आपण जाणार आहोत त्या गडावर जिथे मुघलांची चाळीस हजार फौजही नमली होती फक्त आणि फक्त सहाशे मराठी मावळ्यांपुढे. नमस्कार, आपल्या सर्वांचं स्वागत आहे मराठा रुद्र या यूट्यूब चॅनलवर. तर चला तर मग ह्या प्रवासाला करूयात आपण सुरुवात.
This music is on Dot net.
तर फक्त दाखवायचं हे होतं की जेव्हाही तुम्ही रामशेज फिरायला याल तर हा नकाशा नक्की बघा. जेव्हा तुम्ही हा नकाशा बघाल ना तेव्हा तुम्हाला समजेल की नक्की गडावर गेल्यानंतर बघण्यासारखे हे कोणकोणते ठिकाणे आहेत ते. तर मग आता इथून आपण सुरुवात करूया गडावर जायला. आता सोबत प्रवास करता करता मी तुम्हाला या किल्ल्याचं भौगोलिक स्थान आणि याची बांधणी समजावून सांगतो. तर रामशेज किल्ला हा नाशिकच्या पश्चिम भागात त्र्यंबकेश्वर डोंगर रांगांमध्ये वसलेला आहे आणि याची समुद्र सपाटीपासून उंची सुमारे तीन हजार दोनशे सत्तर फूट इतकी आहे. आणि यायचं झालं या गडाच्या बांधणीवर तर गडाच्या चारही बाजूंना खोल दऱ्या, नैसर्गिक तटबंदी, अरुंद वाटा आणि विशिष्ट डोंगरी रचना आहे, ज्यामुळे हा गड अत्यंत सुरक्षित राहतो. त्याचबरोबर या गडावर पाण्याची टाकी, एक राम मंदिर, छोट्या गुहा आणि प्राचीन शिलालेखही आपल्याला पाहायला मिळतात. तर मंडळी, या शिलालेखाबद्दल मी तुम्हाला गडावर वरती गेल्यानंतर समजावून सांगणारच आहे.
तर गडावर पोचण्याच्या आधी आपल्याला प्रभू श्री राम यांच्या मंदिराचं दर्शन होतं, पण मंदिरात प्रवेश न करता सर्वात पहिले मंदिराच्या भिंतीवर असणारा शिलालेख आपण पाहायचा. मंदिराच्या उत्तरेस बाजूस असणाऱ्या भिंतीवर असणारा हा शिलालेख काय आहे तर आता आपण तो बघूयात आणि या शिलालेखावर नेमकी काय लिहिलेलं आहे हेही मी तुम्हाला सांगतो. तर स्वस्ती श्रीम रूप शालिवाहन शक सोळाशे ब्याऐंशी विक्रमनाम संवत्सरे श्री राजा शाहूचरणी दृढभाव पंतप्रधान बाळाजी बाजीराव सुभेदार अप्पा सदाशिव सटवोजी मोहिते हंबीरराव फकीर मोहम्मद कारीगर. तर या शिलालेखाचा अर्थ मी कमेंट बॉक्समध्ये देतो आणि तो तुम्ही वाचावा. तर आता आपण राम मंदिरात प्रवेश करूयात आणि राम मंदिरात प्रवेश केल्यानंतरच तुम्हाला निदर्शनात येते प्रभू श्रीराम, सीतामाता आणि श्री लक्ष्मण यांची सुबक मूर्ती. तर या मूर्तीचं दर्शन घ्या. आता मी तुम्हाला एक अशी गोष्ट दाखवतो, ती बघा. ती म्हणजे कातळात कोरलेलं पाण्याचं टाकं. गडावर पहिलं पाऊल ठेवल्यानंतर आपल्याला सर्वात पहिले निदर्शनास येतं ते म्हणजे हे धान्याचं कोठार. तर आता धान्याचं कोठार हे आतमधून कसं आहे, त्याची बांधणी कशी आहे ही आपण पाहूयात. आणि एक गोष्ट, धान्य कोठार बघायच्या वेळेस त्या कमानीपासून नीट वाकून खाली जा, नाहीतर डोक्याचा कपाळ मोक्ष करून घ्या. तर आता हे तुम्ही बघू शकतात, हे धान्य कोठार. इथेच जे काही रसद धान्य होती ही ठेवली जायची. आता हे जे काही दगडं तुम्ही बघू शकतात याचाही मी तुम्हाला उपयोग काय ते सांगतो.
जेव्हा धान्य कोठार हे लाईक खोदल्या गेलं असेल, त्यातले जे काही खडक हे बाहेर काढले असतील आणि याच खडकांचा उपयोग हा झाला होता या किल्ल्याच्या बांधणीसाठी. हो, हे तेच खडक आहे ज्यांचा उपयोग या किल्ल्याच्या बांधणीसाठी झाला होता, जे आत्ता तुम्ही या रामशेजवर बघ बघतायत. तर आत्ता आपण आपला प्रवास हा गडाच्या डाव्या दिशेने सुरुवात ठेवू. आता ही जी तुम्ही बघताय ही आहे गडावरची तटबंदी. तर उजव्या बाजूला का नाही तुम्ही म्हणाल, तर उजव्या बाजूला काय आहे ते मी व्हिडिओच्या शेवटला सांगतो. आता ही तटबंदी तुम्ही नीट बघून घ्या, याचं निरीक्षण करा. जेव्हा तुम्ही याल तेव्हाही बघाच. आणि हो, सर्वात महत्त्वाचं ही सूचना वाचा. किल्ल्यावर आल्यावर कोणत्याही प्रकारचा कचरा, काहीही प्लास्टिकचं सामान प्लीज कृपया करून तुम्ही इथे टाकू नका. तर समोर दिसतो तो म्हणजे चुन्याचा घाणा. तर इथे चुन्याचं मिश्रण हे तयार केलं जायचं. तर ते कसं, तर दगडी चाक हे बैलांच्या साहाय्याने इथे फिरवलं जाई आणि ते मिश्रण तयार झाल्यानंतर गडाच्या बांधकामासाठी वापरात येईल. आता समोर दिसणारा आहे तो म्हणजे हत्ती दरवाजा. तर हत्ती दरवाजा तो कसा दिसतो, काय दिसतो हे मी तुम्हाला सर्व जाऊन दाखवतो. पण पहिले तुम्ही वरतून याचं बांधकाम कसं आहे, ते कसं हे कातळात कोरलेलं आहे हे तुम्हाला दाखवतो. आणि एक गोष्ट सांगायची म्हणजे कृपया करून तुम्ही असलं काही धाडस करू नका. मी केलं कारण मला हे तुम्हाला दाखवायचं होतं. तुमची इच्छा असेल तुम्ही वरती येऊ शकतात, पण हो, स्वतःची काळजी घ्या, स्वतःला सांभाळा, तोल सावरा आणि इकडचं सगळं निरीक्षण करा आणि सावकाश खाली उतरा. जास्त कडेलाही तुम्ही जाऊ नका, कारण तिथे बघू शकता दुसऱ्या साईडला डिरेक्ट दरी आहे. जर पाय सटकला तर डिरेक्ट देवाच्या घरी जाणार, म्हणून स्वतःला सांभाळा. तर आता आपण इथून याच पायऱ्यांनी खाली उतरून हत्ती दरवाजा बघूयात. तर समोर दिसतोय तो म्हणजे हत्ती दरवाजा. आता आम्ही उतरून मागच्या साईडला गेलो होतो. आता मी तुम्हाला दाखवणार आहे ती म्हणजे एक गुहा, ज्याचं मी तुम्हाला स्टार्टिंगलाच मेन्शन केलं होतं, सांगितलं होतं. आता इथे मधी काय आहे हे मी तुम्हाला मधी जाऊन दाखवतो.
मी राहिले बा पाच पाच लोक सांगायला.
आता जेव्हा तुम्ही खाली उतरतात ना तेव्हा बघा, या तुमच्या उजव्या हाताच्या दिशेला तुम्हाला एक देवडी दिसेल. तर ही देवडी नेमकी काय असते, तर सैनिकांना बसण्यासाठी विश्रांतीसाठीची एक जागा, जिथे ते म्हणजे त्यांना झोपता येत नाही, फक्त ते बसून विश्रांती घेऊ शकतात. तर इथून आपण उतरून खाली आलो, तुम्ही ही देवडीही पाहिली. आता मी तुम्हाला खाली काय दाखवणार आहे ते बघा. दिसलं? तर ही आहे महादेवाची पिंड. आता एक गोष्ट मी तुम्हाला सांगतो, ती तुम्ही प्लीज चुकून कधीही करू नका. पावसाळ्याच्या दिवसात येत असाल तर कृपया करून खाली उतरू नका. ही आमच्याकडून चूक झाली सर्वात मोठी, तुमच्याकडून होऊ देऊ नका. कारण जे काही पाणी त्या कातळात कोरलेल्या पायऱ्यां थ्रू खाली जातं त्यांचा अभिषेक हा महादेवाच्या पिंडीवर होत असतो. त्यामुळे आपण बूट वगैरे घालून तिकडे जातो तर हे चुकीचं आहे, तर हे टाळा. तर मग असंच आपला प्रवास सुरुवात करूयात आणि हा प्रवास आपण सुरू ठेवूयात. आता काही संदर्भ भेटतात तर आम्ही हा अभ्यास करून तुम्हाला सांगतोय. आता एक सभासद बखरमध्ये आपल्याला रामशेज किल्ल्याचा एक संदर्भ भेटतो. त्यात असं लिहिलेलं आहे की जेव्हा शिवाजी महाराजांनी उत्तर कोकणातील किल्ल्यांचं जाळं तयार केलं होतं ना, त्यात हा रामशेज हा जो गड आहे हा एक प्रमुख स्थानावर होता. म्हणजे ह्या संदर्भावरून आपण विचार करू शकतो की रामशेजचं किती महत्त्व होतं त्यावेळेस, आणि हे तुम्ही सभासद बखरमध्ये वाचू शकतात. तर शिवकालीन संदर्भ असा आहे की रामशेज किल्ला आहे ना, छत्रपती शिवाजी महाराजांच्या काळात प्रथमच ऐतिहासिक महत्त्वाने उदयास आला होता. इसवी सन सोळाशे सत्तरमध्ये महाराजांनी स्वराज्य पुनर्प्राप्ती मोहिमेत या किल्ल्याचा ताबा घेतला. किल्ल्याचा किल्लेदार हे एकदम पराक्रमी मावळे होते. त्यांची जिद्द, त्यांची निष्ठा दोन्ही जन्माला आलेली होती. पण दुर्दैवाने आपल्याकडे त्या किल्लेदारांचं नाव नाही आहे, पण तुम्हाला कोणाला ठाऊक असेल त्यांचं नाव तर तुम्ही कमेंटमध्ये नक्की आम्हाला सांगू शकतात. तर हे नाशिक शहराचं विहंगम दृश्य तुम्ही बघू शकतात आणि हे पाण्याचं जे टाकं दिसतंय ते तुम्ही बघू शकतात. तर आता आपल्यासमोर आहे हे भवानी मातेचं मंदिर. भवानी मातेच्या मंदिरात मी तुम्हाला दाखवतो आणि हे जे समोर तुम्हाला अवशेष दिसत आहेत हे काय आहेत हे पण मी तुम्हाला दाखवतो. तर आता नीट बघा, आपण तिकडे जाऊच आणि तुम्हाला मी सर्व इन्फॉर्मेशन देतो की ते नेमकी कसले अवशेष आहेत. ते खरं तर एका वास्तूचे अवशेष आहेत जे आपल्याला इथून दिसत आहेत, तुम्ही बघू शकतात.
मध्ये दगडांची एक बांधणी दिसते, म्हणजे उजव्या आणि डाव्या साईडला असे दोन त्या वास्तू असतील, त्या रूम्स असतील. तर आता आपण तिथे जाऊयात आणि बघूयात नेमकी ते कसं होतं ते. तर आता तुम्ही बघू शकतात की आपण आता ज्याला आपण इंग्लिशमध्ये मेन एंट्रन्स म्हणतो, म्हणजे घराच्या आपण पुढच्या बाजूने आपण मध्ये जाणार आहोत. तिथे तुम्हाला पायरी दिसत असेल घरात प्रवेश करण्यासाठी जी असते सगळ्याच घरांच्या बाहेर, तर ही पायरी. आता ह्या वाड्याचे अवशेष बघा. आता हे दोन वाडे आहेत, हा पहिला रूम आणि त्या साईडचा दुसरा रूम. आणि बरोबर ह्याच वास्तूच्या पुढच्या तोंडास जो झाड आहे तिथे गणपती बाप्पांचं एक छोटंसं असं मंदिर आहे. तर तुम्ही इथे या, इथे नतमस्तक व्हा, बाप्पांचं दर्शन घ्या आणि तुमच्या पुढच्या प्रवासाला इथून तुम्ही वाटचाल करू शकतात. अगदी भवानी मातेच्या मंदिराच्या समोरच हे मंदिर आहे, त्या झाडाच्या खाली. आणि हे आपलं भवानी मातेचं मंदिर आणि इकडे छत्रपती श्री शिवाजी महाराज यांचं स्मारक. तर आता आपण आलेलो आहोत पाण्याच्या टाक्यापाशी, जे वरती किल्लेदाराच्या वाड्यापाशी आहे. तर हे तुम्ही बघू शकतात पाण्याचं टाकं जे प्रिसाइजली कोरलेलं आहे. आणि हो, जेव्हा तुम्ही किल्लेदाराच्या वाड्यापाशी जाता तिथे तुम्हाला एक आख्यायिका सांगतो जी खूप प्रसिद्ध आहे. आता तुम्ही ह्या टाक्यातलं पाणी बघू शकता जे थोडंसं काळं आहे. तर याची एक आख्यायिका अशी आहे की जेव्हा सीतामाता, श्रीराम, श्री लक्ष्मण या गडावर वास्तव्यास होते तेव्हा सीतामातांनी ह्याच पाण्याच्या टाक्यात काजळाचा, स्वतःचा काजळाचा हात धुतला होता आणि त्यामुळे या टाक्यातलं पाणी हे काळं झालं होतं. तर अशी एक आख्यायिका आहे. तुम्ही जर नीट निरीक्षण केलं तर डाव्या साईडच्या टाक्यातलं पाणी हे काळं दिसेल आणि बाकीचे दोन्ही टाके हे तुम्हाला थोडंसं पाणी असं हिरवं दिसेल. तर ही एक आउटर लाईन आहे आपण तिला म्हणू, किंवा इथूनच जे पावसाचं पाणी असेल ते या टाक्यांमध्ये आपण स्टोअर केलं जायचं. आणि सर्वात महत्त्वाचं म्हणजे हा किल्लेदार यांचा वाडा. तर रामशेज लढवायचा तोही सहा सात वर्ष चाळीस हजार मोगली फौजेंसमोर आणि तेही सहाशे मावळ्यांसोबत, हे खूप कठीण होतं. पण जितके मावळे महत्त्वाचे तितक्याच किल्लेदारही महत्त्वाचा, कारण कारण किल्लेदारच असतो जो मावळ्यांचा धीर बांधतो, जो त्यांचं शौर्य वाढवतो, जो त्यांना पाठिंबा देतो. तर हा त्याच किल्लेदारांचा वाडा आहे. तर आपण बघू शकतात आज त्याचे अवशेष आपल्याकडे आहेत.
बाकीचं हे नाशिकचं दृश्य तुम्ही बघू शकतात, किती अविस्मरणीय आहे ते. तुम्ही इथे स्वतःहून या, बघा, हे क्षण डोळ्यात साठवा, थोडासा इतिहास जाणून घेण्याचा प्रयत्न करा. तुम्हालाही कळेल की रामशेजचं जे आपण म्हणतो की रामशेज जरी दिसायला छोटा असेल पण सहाशे मावळ्यांची ती सहा सात वर्षाची झुंज किती कडवी होती त्या मुघली फौजेसमोर, ही आपण इथे येऊन अनुभवू शकतो. तर या दृश्याचा तुम्ही आनंद घ्या.
Download this music on yellow tunes dot net.
तर अजून एक सांगायचं झालं तर किल्लेदाराचा वाडा बघा कुठे होता. आता इथून तुम्ही जर समोर पाहिलं तर तुम्हाला गडावरची जी उत्तर बाजू आहे, जिथे आपला भगवा मोठा ध्वज आहे तो दिसतो. तर किल्लेदाराचा वाडा एका अशा ठिकाणी होता जिथून त्यांचं संपूर्ण लक्ष हे किल्ल्यावर असेल. किल्ल्यावर काय हालचाली सुरू आहेत, खाली गनिमांकडून काय हालचाली सुरू आहेत हे सर्व त्यांना कळेल. आणि हे काही त्याच किल्ल्याचे अवशेष असतील किंवा अजून काही वास्तूचे अवशेष असतील. तर आता किल्लेदार यांचा वाडा पाहून झाल्यानंतर त्याच्याच मागच्या दिशेने तुम्ही ह्या वाटेने चालत चालत खाली या. तर खाली आल्यानंतर सर्वात पहिले तुम्हाला दिसतं हे नाशिकचं एक अविश्वसनीय दृश्य जे आपल्याला श्रीमान किल्ले रामशेजवरून दिसतं. संपूर्ण हिरवळ आणि ऑफकोर्स पावसाळ्याच्या या मोसमात नाशिक हे वेगळंच खुलून दिसतं. आणि हो, महत्त्वाचं बघायचं झालं तर किल्लेदाराच्या या माग वाड्याच्या या मागच्या साईडला आपल्याला समोर जे दिसत आहेत ते आहेत पाण्याचे टाके. तर इथे जास्त कोणी येत नाही, पण इथे या हे पाण्याचे टाके बघा, इथे तुम्हाला खूप काही पाहायला मिळणार आहे, खूप काही समजणार आहे. तर आता आपण पाण्याच्या टाक्यांकडे जाऊयात आणि बघूयात तिथे आपल्याला काय काय बघायला मिळतं ते.
तर आत्ता आपण आलो आहोत ह्या पाण्याच्या टाक्यांपाशी. नाशिकचं हे अद्भुत दृश्य पाहिल्यानंतर आता हे पाण्याचे टाकेही बघून घ्या. तर ह्या पाण्याच्या टाक्यात जर तुम्ही निरीक्षण केलं तर आत्ता तुम्हाला बेडूक आणि गप्पी मासे दिसतील, पण नक्कीच त्या काळात ते पाणी अतिशय छान होतं, पिण्यायोग्य होतं. आत्ता ते जरी नसलं तरी आपण ह्यावरून एक गोष्ट नक्की ॲडमायर करू शकतो की महाराजांचं पाणी व्यवस्थापनाचं काम किती महत्त्वाकांक्षी होतं ते किंवा किती भारी होतं ते. तर आता या चार पाण्याच्या टाक्यांलगतच असणारा हा मोठा पाण्याचा टाकं. तर इथे काही होल्स पण आहेत. आता ते होल, ते खड्डे कशासाठी, तर तिथे खांब रोवले जायचे, ज्याने जे काही घाण कचरा असेल ती पाण्यात पडू नये म्हणून त्या काळी. आता ते खांब आहेत. आणि आणखी एक गोष्ट तुम्हाला विचारायची झाली तर ह्या दगडेवर ही जी तुम्ही रेष किंवा ही कोर पाहू शकतात ही कसली आहे, याचं जर कोणाला काही माहीत असेल तर ती आम्हाला नक्की सांगा. आणि ही अशीच या कातळाला एक कोरलेली आहे. जर कोणाला काही ठाऊक असेल तर नक्की आम्हाला कमेंटमध्ये सांगा. तर आता आपण पुढे जाऊयात. पुढे असंच खांब रोवण्यासाठीची जागा इथे दिलेली आहे. तर हे ते पाण्याचं टाकं. तर ही एक तुम्ही खांब रोवण्याची जागा बघू शकतात. त्याच्या समोरच एक आहे, पण ती आता ढासळली आहे. आणि हे खांब रोवण्याची जागा.
आता ह्याच टाक्यांच्या अगदी समोर हे आपल्याला दगड दिसतात. आता हे कोणत्या वाड्याचे अवशेष आहे की कसले हे सांगता येणार नाही, पण हे अवशेषच असतील हे मात्र म्हणू शकतो. आता या रूटने आपण आता पुढे जाणार आहोत आणि पुढेही मी वाड्यांचे अवशेष दाखवणार आहोत, जिथे कोणीही हे अवशेष तुम्हाला दाखवले नसतील. फक्त किल्लेदारांचा वाडा, चुन्याचा घाणा हे असंच काहीतरी दाखवून व्हिडिओ हा एंड केला असेल. पण आपण अजून जे वाडे आहेत म्हणजेच भवानी मंदिराच्या एक्झॅक्ट बॅक साईडला तिथे जाऊन तिथेही पाण्याचे टाके, तीन चार वाड्यांचे अवशेष आहेत, तेही तुम्हाला दाखवतो. याच रूटने तुम्ही परत किल्लेदारांच्या वाड्यापाशी जायचं आहे, तिथून मग खाली उतरून भवानी मंदिराच्या बॅक साईडला जायचं आहे.
Download this music on
तर या रूटने जात असतानाच तुम्हाला हे अवशेष दिसतील. तर याच्यावर तर मी येणारच आहे. हे अवशेष आता तुम्ही बघून घ्या, हे कसे आहे, काय आहे ते. आणि आता आपण जाणार आहोत चोर दरवाजाच्या दिशेने. तर चोर दरवाजाच्या दिशेने जाण्याचा हा मार्ग आहे. सरळ सरळ या, मग शेवटी तुम्हाला इथे हा फलक दिसतो, चोर दरवाजा किंवा चोर खिंड म्हणून. तर इथे आपण येऊयात. तर इथे येताना काळजी घ्या, तुमचा तोल इथे जाता कामा नये. तर चोर दरवाजा कोणत्याही किल्ल्यावर किती महत्त्वाचा आहे हे मी तुम्हाला सांगतो आता. तर आपल्याला माहिती आहे, आपण महाराजांचे कुठलेही गड किल्ले घ्या, त्या गडावर चोर दरवाजा किंवा चोर वाट, चोर खिंड ही आपल्याला भेटणारच. कारण की कोणत्याही हालाकीच्या प्रसंगाच्या वेळी तोच एक मार्ग असतो जो स्वराज्याच्या कुंकूला वाचवू शकतो. जशी की गोष्ट झाली होती छत्रपती संभाजी महाराजांच्या मृत्यूनंतर छत्रपती राजाराम महाराज हे जिंजीला रायगडावरून त्या दरवाजाच्या वाट्याने निसटले होते, हे आपल्या सर्वांना माहिती आहे. तर चोरखिंडचा अजून मी सांगायचं झालं तर आपण घेऊयात ह्या गडावर झालेल्या आक्रमणाबद्दल. तर आपल्या सर्वांना माहिती आहे, औरंगजेबाने इसवी सन सोळाशे ब्याऐंशीमध्ये दक्षिण मोहीम सुरू केली आणि शहाबुद्दीन खानाने रामशेज किल्ल्याला वेढा घातला चाळीस हजार मुघलांच्या फौजेसह. पण तिथे गडावर फक्त सहाशे मावळे होते आणि त्या सहाशे मावळ्यांनी हा गड लढवत ठेवला. आता जसं मी तुम्हाला त्या किल्ल्यांच्या अवशेषांबद्दल सांगितलं, तर म्हणजे त्या वास्तूंच्या अवशेषांबद्दल सांगितलं, तर हेच ते अवशेष.
तुम्ही बघू शकतात. तर विचार करा, सहाशे मावळ्यांनी हा गड सात ते साडेसात वर्ष कसा लढवला असेल. शत्रूने तोफा मारणे, सर्व सर्व कारनामे केले, पण हा गड कधीही ढळला नाही. रात्रीच्या अंधारात गडाची दुरुस्ती करणं असो किंवा लाकडी तोफा तयार करणं असो, यावरून आपल्या मराठ्यांचं तंत्रज्ञान हे आपल्याला दिसून येतं. तर इथे तुम्ही ह्या वास्तूचे अवशेष बघू शकतात. आणि तुम्हाला माहिती असेल की छत्रपती शिवाजी महाराजांच्या राज्याभिषेकावेळी एक इंग्रज अधिकारी जो गडावर होता, रायगडावर होता, त्याचं नाव म्हणजे हेनरी ऑक्झेंडन. तर हेनरी ऑक्झेंडन त्याच्या पत्रांमध्ये रामशेजचा उल्लेख अन अनकॉन्करेबल पोस्ट असा करतो. यावरून समजतं की इंग्रजांनीसुद्धा मराठ्यांचं, मराठी मावळ्यांचं गनिमी युद्धतंत्राचं कौतुक केलं. तर आता आपण आलो आहे गडाच्या उत्तरेच्या साईडला. तर इथे तुम्हाला दिसत आहेत ते म्हणजे हे पाण्याचं टाकं, जे आता संपूर्णपणे सुकलं आहे. पण इथे तुम्ही बघू शकता हे स्क्वेअर आणि होल गोल शेपमधले जे आहेत तिथे आपण लाकडी बांबू किंवा ओंडका आपण ज्याला म्हणतो तो टाकू शकतो. म्हणजे छप्पर टाईप ते ह्या टाक्यावर राहायचं, ज्याने काही धूळ वगैरे काही कचरा या पाण्यात, पिण्याच्या पाण्यात पडता कामा नये. तर याची ती काळजी घेतली जायची. तर तर आता आपण पुढे जाऊयात आणि मेन तुम्हाला दाखवायचं म्हणजे हा फलक. तर ह्या फलकावर काय तर ते बघा, धूम्रपान करण्यात सक्त मनाई आणि प्यायलाही तुम्ही इथे येऊ नका, पार्टी करायला हे आपलं घर नाही, स्वतःच्या घरात करा हवी तर, पण किल्ल्यावर येऊन हे असं करू नका, याचं पावित्र्य राखा. तर आता आपण आलो आहे व्हिडिओच्या शेवटच्या टप्प्यात. तर आता मी तुम्हाला सात वर्षांची झुंज आणि विजयाचा प्रतिकात्मक एक अर्थ असा समजून सांगतो. तर मंडळी, हा लढा केवळ लढाई नव्हती, हे एक प्रतीक होतं. रामशेज म्हणजे स्वराज्याच्या अस्मितेचं रक्षण करणारा जिवंत किल्ला. शत्रूने कितीही मोहिमा आखल्या ना, कितीही सरदार बदलले किंवा कितीही धोरणं वापरली, पण मावळ्यांच्या मनगटातलं बळ कधीच कमी झालं नाही. तर मंडळी, आज रामशेज ट्रेकिंग प्रेमी, इतिहास अभ्यासक आणि देशभक्त यांचं हे स्फूर्तिस्थान आहे. गडावरून दिसणारा नाशिक परिसर, हवामान आणि सभोवतालचं सौंदर्य हे जणू स्वराज्याच्या दिव्य दृष्टिकोनाचं दर्शन आहे.
तर मंडळी, किल्ले रामशेज हा केवळ एक किल्ला नाही, तर आमच्या अस्मितेचा अभिमान आहे. ज्यांनी या किल्ल्यासाठी प्राणपणाला लावले त्यांचं हे स्वराज्य आजही आमच्या श्वासात आहे. जोपर्यंत हा डोंगर आहे तोपर्यंत आमची माती शिवरायांचा जयघोष करत राहील. जर हाच अभिमान तुमच्याही हृदयात जागा करत असेल तर नक्की या व्हिडिओला लाईक करा, जास्तीत जास्त शेअर करा आणि हो, आमच्या चॅनलला म्हणजेच मराठा रुद्रला सबस्क्राईब करणं विसरू नका. तर तुमच्या प्रेमाचं हेच बळ आम्हाला आणखी इतिहास उलगडायला प्रेरणा देत राहील. जय शिवराय, जय शंभूराजे, जय महाराष्ट्र.
Dot net.